आज अक्षय्य तृतीया आहे. भारतीय परंपरेत जे 3.5 मुहूर्त सांगितलेले आहेत त्यापैकी अत्यंत महत्त्वाचा मुहूर्त अक्षय्य तृतीया. हा मुहूर्त तुम्हा मला सकल विश्वाला अक्षय्य ऊर्जा प्रदान करणार आहे. ती ऊर्जा आम्हाला घेता मात्र आली पाहिजे. त्यासाठी जे रिसेप्टर्स आम्ही आमच्यामध्ये तयार केलेले असले पाहिजेत, हे मात्र अध्याहृत असतात. ज्याही ऋषीमुनी शास्त्रज्ञांनी या मुहूर्तांची रचना केली असेल त्यांचा खगोल भौतिकीय गणिताचा किती विलक्षण अभ्यास असेल याची कल्पनासुद्धा आपण करू शकत नाही. अक्षय्य तृतीयेला सर्वांना अक्षय्य लेणं प्राप्त होवो ही मनःपूर्वक शुभेच्छा.